माजी सभापती गणेशभाऊ कवडे यांचे 1000 रुपये, हरिभाऊ येलंडीचे 1000 रुपये, रामभाऊ श्यामभाऊ नळकंडे यांचे 1000 रुपये, सोनू रोकलेचे 500 रुपये,
पहिले जमा करा, एक जण मी आहे बुवा.
विजय शिंदेचे 200 रुपये, 2000 रुपये.
हिंदवी प्रतिष्ठान यांचे कोणी सगळ्या ग्रुप तर्फे 21,000 रुपये या कुस्तीवर.
हिंदुत्व युवा प्रतिष्ठानच्या वतीनं 21,000 रुपये.
आणि आता इकडे करा जमा.
छगन राठोड यांचे 2000, 2500. संपत पवार यांचे 500 रुपये, दादाभाऊ पांडुळे यांचे 500 रुपये, बोर्डे साहेबांचे 1000 रुपये. आणि आकाश घोडके विजय झाला इकडं. मिलिंद बाजूचे 500 रुपये. या मंडळाचा एक धडाडीचा कार्यकर्ता आणि महाराष्ट्र टाळ्या करा जरा. अशोक मामा घोडकेंचा चिरंजीव विजय झालेला आहे. हो, शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. हापूस आंब्याला हापूस आंब्याला जंगली फळे येत नाही. चांगल्याच्या घरात चांगलं जन्माला येत असतं या. हो हो, म्युझिक. ऋषी लांडे चला पवरे बरा. हो हो हो,
गणेश कवडे 500 रुपये,
गणेशभाऊ कवडे यांच्याकडून 1000 रुपये,
दादा पांडुळे 500 रुपये,
दादा पांडुळे 500 रुपये,
चेतन राजापुरे 500 रुपये,
चेतन राजापुरे 500 रुपये, मिलिंद जपे 500 रुपये, पंकज शिंदे 500 रुपये, सोनू रोखले 500 रुपये, रमा नळकडे शंभर नळकंडे 1000 रुपये, गणेशभाऊ कवडे 1000 रुपये, गोरख खंडागळे 1000 रुपये,
पंकज शिंदे 500 रुपये, सोनू रोकडे 500 रुपये, बबन राजापुरे 500,
महेश लोंढे 1000 रुपये, बबन राजापुरे 1000 रुपये. झाला की दादा हजारांना कोणी गरीब होणार नाही.
हरिभाऊ येळवंडे,
हरिभाऊ एलदंडे यांच्याकडून 1000, शिवाजी कदम 1000, आकाश गोडके. आणि तिकडं सचिन भाऊंच्या शुभहस्ते कुस्ती लागलेली इकडं ऋषी लांडे,
500 रुपये, अरुण ढाकणे 500,
अरुण बाडाकणे 500 रुपये. ऋषी लांडेची जी कुस्ती लागते त्या कुस्तीवरती रामभाऊ नळकंडे आणि शंभाऊ नळकंडे यांचे 1000 रुपये. युवराज भाऊ एका बाजूला जमा करा, सुरुवात करा. हा, एक नंबरचे बलाट बंटी कुमार आ गया बंटी. महेंद्र गायकवाड, महेंद्र बाहुबली आखाड्यावरती या जरा. आला बंटी, आ गया मैदान में बंटी कुमार. ऋषी लांडेच्या कुस्तीवरती एलदंडी साहेबांचे हरदेव एलदंडीचे 1000 रुपये.